दसरा मेळाव्यामध्ये रामदास कदमांनी जे आरोप केले आहेत आरोपांची कधीच चर्चा होती बाळासाहेबांचं निधन झालं मात्र घेण्यासाठी दोन दिवस सांगितलं नाही रामदास कदम हा कधीच भरोशाचा माणूस नाही खरं म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचा फोटो लावून पूजा केली पाहिजे कोकणामध्ये विधानसभेची निवडणूक माननीय उद्धव साहेबांनी त्यांना दोन वेळा विधान परिषदेवर दोन वेळा असं कुठल्या पक्षात होत त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होतो त्याचे एक रामदास कदम आणि दुसरं निलम गोरे निलम गोऱ्हे योगदान काय हा कायम प्रश्न विचारला होता आणि रामदास कदम यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे आमदार मंत्री त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवर का पाठवला पाठवता असा उद्धव पक्षातून प्रश्न विचारला गेले उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे ग्रस्त असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहे आम्ही तर तो त्यांनी दोन वेळा त्यांना बारा वर्ष विधान परिषदेवरती पाठ आता अशा माणसानं कृत्य राहिला पाहिजे ठाकरे कुटुंबा पण आता यांना आता हे गरज जे आहे

कोणत्याही प्रकारचे असेल कायदेशीर असेल भावनिक असेल तिची असेल या जबर किंमत बाळासाहेब ठाकरेंचा संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधान लाजा वाटला पाहिजे त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात मी तुपस्थितार शेवटच्या आठ दिवस क्रिटिकल काळ होता तुम्ही तुपस्थित होतो पूर्णका शेवटच्या क्षणापर्यंत माझा सगळ्या माणूस ते होता हे कुठलं होतं

आज शिवसेना भवनामध्ये अनिल परब यांची पत्रकार परिषद परिषद त्यांना मोजावी पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे रामदास कदम यांनी रामदास कदम नक्कीच पक्षामध्ये कशी त्यांनी काम केलं पक्षाने के। त्यांना पक्षा दिलाय पण खास करून उद्धव ठाकरे साहेबाने दिलाय उद्धव ठाकरे साहेबाने दिला विरोधी नेता पद असेल मंत्री पद असेल नंतर हे त्यांना उद्धव साहेबाने दिलेली पद आहेत बरेचसे विधान परिषदेत त्यांचा नेतृत्व या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पद आहे बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे गेले तेव्हा उद्योगीने सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करण्याला त्यांना सन्मानानं फक्त टाळ्या मिळवण्यासाठी पण त्यांना टाळ्या ना, ना मिळा महाराष्ट्र थुकतो त्यांचा मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची विटंबना करतो आम्ही पाहू ना आम्ही जिवंत आहोत आम्ही जिवंत आहोत अजून काय कोणत्या प्रकारची विधान करू परत परत सांगतो आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहित नाही वारंवार तेच बोलतात हे कुठे होते त्यावेळेला कधी होते तर ठाकरे यांच्या सुखदुःखामध्ये हे सगळे लोक पुढेच ना पत्रकार परिषद येत आहे ते तुम्ही माननीय उद्धव ठाकरे त्या विषयावर बोलतो उद्धव ठाकरे जे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेला कधी दैवत मानू शकत नाही शिंदे पासून जे काय लोक भाजपच्या चरणी विलीन झालेला आहे चरणी विलीन झाले आम्ही शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून बरं का शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली हे बाळासाहेब ठाकरे मानणाऱ्यांचा भावना आहे उद्धव ठाकरे आज पुण्यात येतात माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे पुण्यात येत आहेत कोरोनापर्यंत पोचलेल्या महानगरपालिकेसाठी काही तयारी जाईल कारण मुंबई पुणे हे मुंबई ठाणे नवी मुंबई कल्याण डोकोळी नाशिक पुणे संभाजी या महत्वाच्या आहे आणि त्यासाठी आम्ही राज ठाकरे येतील महाविकास आघाडीतले काही प्रमुख घटक पक्ष यांची एकत्र चर्चा सुरू आहे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची मोठी सभा अपघात पार पडली त्यात ओबीसी आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा जो आहे ना तो त्यांनी मांडला की आर एस एस आणि भाजपने गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसी समाजाला ओबीसी आरक्षणाला विरोध केलाय हे खरे दुश्मन जे आहेत भाजप आहेत वंचित शेअर पर्याय आरक्षणाला असं त्यांचा मुद्दा असा आहे की प्रकाश आंबेडकरांची भूमिका पण त्यांची भूमिका ही कायम संघ आणि भाजपला मदत होईल अशीच निवडणूक असते हे पण तेवढंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले की दसऱ्या वेळामध्ये उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं ज्याच्यामध्ये मदतीवर कोणतीच चर्चा झाली नाही माझी एक हजार रुपये उद्धव ठाकरेंनी वाचवलेले आहे फार कंफ्यूज माणूस हा फार कंटूज पेशवांचा आदर्श घ्यायला पाहिजे माणसं उद्धव ठाकरे भाषण जर तुम्ही काळजी करू काय तर त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवला शेतकऱ्यांना कशा प्रकारची मदत द्यायला हवी तर निरुंद्रजी कानात गोळे होऊन बसले होते काय याचा तरी ते भाषण ऐकलं आहे पण कानात गोळे घातले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी कानामध्ये गोळे घातले उद्धव साहेबांनी शेतकरी आणि शेतकरी <साँगे> किती मदत व्हावी हो या संदर्भात भूमिका मांडली उद्धव साहेबांनी कर्जमाफी कशा प्रकारे करायला या संदर्भात भूमिका मांडली उद्धव साहेबांनी ओला दुष्काळासंदर्भात देवेंद्र फडणवीस कशी फसवणूक करत त्या संदर्भात त्यांचं एक पत्र त्यांच्या तोंडावर मारलं उद्धव साहेबांनी मुंबई सह शहरांची कसा चाललेली आहे गौतम मराणेच्या माध्यमात हा विकासावरच मुद्दा आहे ना की आमची मुंबई आहे महाराष्ट्र तुम्ही गौतम मराणेला विकताय मुंबई देश आहे हा विकासाचा वाटत नसेल देवेंद्र फडणवीस ना तर गौतम मराणे त्याला पंचवीस टक्के दलाल देतो कमिशन वरचा मुख्यमंत्री आहे मिशनवरचा मुख्यमंत्री नाहीये काय म्हणजे विकासाची व्याख्या काय गौतम आघाडीला कडेवर घेऊन आम्ही फिरावं ही यांची विकासाची व्याख्या काय यांच्याप्रमाणे सांगावं त्यांनी उद्धव ठाकरे यांचं भाषण त्या दिवशी हे सुपरिट भाषण होत ते बोलले त्यांनी भाजप आणि संघ परिवाराचा बुरखा फाडला मुंबई लुटणाऱ्यांचा बुरखा फाडला देवेंद्र सारख्या लोकांना हे असं आवडणार नाही मला त्याला सत्य ऐकण्याची सवय हे सगळे लाचार लोक तुमचं सरकार होत आदित्य ठाकरेने एक निर्णय घेतलेला होता मुंबई नाईट लाईफ म्हणजे तिथे चोवीस तास हॉटेल या सरकारने या सरकारने घेतला त्यावेळेस तुमच्यावर टीका करण्यात आली होती या सरकार बोगस लोक आहेत हे आता बोगस लोक आहेत ना मी जे म्हणतो हे डुप्लिकेट लोक आहेत बोगस लोक आहेत हे भंपक लोक या भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती शहाण्या माणसाने विश्वास ठेवू नये मुळात पक्षच नाही राज्य आणि देश लुटणारी टोळी आहे त्यांच्यावर काय विश्वास त्याला काहीच नाही उद्धव ठाकरे पण काय म्हणाले की पाच जुलैला एकत्र आलो होतो मराठीवर कुणी आलं तर महाराष्ट्र सैनिकांना आणि शिवसैनिकांना प्रश्न असा पडलाय की एकत्र येणार की नाही तुम्ही त्याबद्दल स्पष्ट सांगा ना हा प्रश्न तुम्हाला पडला कोणत्याही शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना पडलेला नाही दोन्ही सैनिकांना पूर्ण खात्री आहे की आम्ही एकत्र येतो आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय मराठी माणसासाठी एकत्र येतोय कोणाला शंका कोणाच्या मनात शंका नाही राहुल साहेबी वाटत बोलतात मराठा आरक्षण मुद्दा नाराज योग्य आहे त्यांनी ते दसरा मेळाव्यात भाष्य केले जातीवरती हे मान्य आहे ते तुम्हाला संपर्क त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी जास्त व्यक्त केली पाहिजे कारण त्या राज्याचे गृहमंत्री राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलं पाहिजे पडळकर काय बोलतायत त्यांचे इतर लोक काय बोलतायत हे गृहमंत्र्याच काम आहे मुख्यमंत्र्याचं काम या, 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 या कायद्याचे आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून उद्धव ठाकरे पर्यंत अनेक मुख्यमंत्री पाहिले इतका बुलच आणि खुलचट मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिला त्यांना फक्त शिवसेनेला कसं खतम करता येईल हा एक अजेंडा राम होता आणि मराठी माणसाची जास्तीत जास्त कशी अवहेलना करता येईल या पलीकडे त्यांचं खातं कोणते काम करत नाही महाराष्ट्रात असं प्रश्न आहे काय ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली एकनाथ शिंदे यांचा नागरिकांना बाहेर जायचो येत होता तो कसल्या मिळावा

मराठवाड्यातल्या था शेतकऱ्यांसाठी त्यांनी पॅकेज जाहीर करणं गरजेचं <coughs> प्रत्येक गोष्टीच राजकारण करायचं असल्यामुळे दोन आठवड्यात येऊन ते स्वतःच काहीतरी एखादी घोषणा करण्याची शक्यता बे राजकारण बाकी का आहे नाही आज शेतकरी मरतोय झाला काय नाही पंधरा दिवसाने मी येईल वीड दिवसाने मी येईन आणि त्यानंतर मैने करून ते राजकारण करतील आणि खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पण जिथे अंत होतो भाजपचं राजकारण सुरू दहा हजार रुपये नाही नाही सर मागच्या निवडणुकीत आठवत असेल की पंतप्रधानांनी बिहारच्या भाषणात एक लाख किती देऊ साठ हजार रुपये पण मराठवाड्याला मात्र दुसरा भाव केला जातोय का कारण एकही पॅकेज दीडशे रुपयाचं मराठवाडा काय महाराष्ट्राच्या बाबतीत मुंबईच्या बाबतीत तर सांगतो मी पुण्याच्या बाबतीत बोलू या पुण्याच्या मेट्रोच्या कामामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी बारा हजार कोटी रुपये खाल्ले हे माहिती आहे का तुम्हाला मेट्रोची कामं कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळाली आहे चेक करा बारा, बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा भारतीय जनता पक्षाच्या आणि दोन शिंदे गटाच्या लोक हा बारा हजार कोटी रुपयाचा मलिदा पुण्यातल्या मेट्रोच्या कामामध्ये या चार पाच लोकांनी खाल्लेला आहे तुम्ही पाटील सर पुण्याच्या बोलले होते पुण्याचं जे प्रशासन आहे ते तीन टोळी प्रमुखांनी वाटून गृहमंत्री एक टोळी चालवतात महाराष्ट्राची नगरविकास मंत्र्यांची एक टोळी आहे त्या टोळीला त्यांचा पालिका आयुक्त आणि तिसरी टोळी आज दादा पवार त्या टोळीला त्यांचा कलेक्टर आणि विभागीय अशा तऱ्हेनं या टोळी प्रमुखाने त्यांचे तीन इकडले मुख्य कलेक्टर नेमले पैसे गोळा करणार अशा तऱ्हेनं या पुण्यामध्ये सगळ्या आबादी आपण हे तीन टोळी प्रमुख आहेत आणि ते पुणे चालवत आहेत आणि त्यासाठी त्यांनी एक सुभेदार नेमले त्यांच्याकडे तुम्ही काय अपेक्षा या पुण्यातला पोलीस आयुक्त जो आहे त्यांची संपूर्ण कार्यकिर्द आपण पाहिली असेल त्यांच्या कुटुंबाची काय

पोलीस चार गाडी घेऊन केले जातात 10-15 पोलीस हक्क जातो एक म्हणून आमच्या मुंबईचा पोलीस सुरक्षा एकटाच कुटुंबत असतो आमचा मुंबईचा पोलीस आहे पण का एकटा कुठे एकटा मुंबई सर्किट आहे كده जर पोलीसर घाबरायला लागले पोलीस आयुक्त पुण्यात कुंडाना घाबरला तर त्यांनी वर्दीचा अपमान केला असं मी मानतो

मुंबई ठाणे पुणे नाशिक नवी मुंबई महत्वपूर्ण महानगर पिका और शिवसेना नवनिर्माण सेना महाविकास अगाडीवादी मित्र दर्चा पीएम मोदी और, सार और अमित शाह भी मुंबई आह जैसे कि बहुत बार कुके की अगला लक्ष्य मुंबई महानगर है